जाऊयात hingoli मध्ये. hingoli मधनं प्रतिनिधी संतोष भिसे सध्या आपल्या सोबत आहे. संतोष, hingoli मध्ये कोणते प्रमुख मुद्दे या सगळ्या प्रचाराच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत आणि आता कोणत्या मुद्द्यांवरती हिंगोलीकर हे मतदानासाठी बाहेर पडतील आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे अर्थातच कुठल्या निवडणुका, कुठल्या कुठल्या लढती या इंटरेस्टिंग म्हणून आपल्याला बघाव्या लागणार आहेत?
नक्कीच गुरुप्रसाद, अवघा काही तास जे आहेत निवडणुकीसाठी शिल्लक आहे, कारण संपूर्ण राज्याचं लक्ष लागले ते hingoli च्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाकडे, कारण हा मतदारसंघ जो आहे तर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे नेतृत्व करतात. कारण संतोष बांगर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळचे समजले जातात, त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे त्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात लागलंय. या मतदारसंघामध्ये शिंदेची shivsena विरुद्ध ठाकरे shivsena अशी लढत आहे. त्याचबरोबर दुसरा मतदारसंघ पाहायला गेलं तर वसमत मतदारसंघ, कारण राष्ट्रवादीमध्ये पहिल्यांदाच फूट झाली आणि राष्ट्रविरुद्ध राष्ट्र राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत जी आहे त्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. आणि दुसरा महत्वाचा मतदारसंघ जो आहे तो hingoli मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत पाहायला मिळते, कारण महायुतीकडून भाजपचे उमेदवार तान्हाजी मुटकुळे आहेत, तर महायुतीकडून रुपालीताई पाटील आणि जे बंडखोर आहेत काँग्रेसमध्ये बंडखोर आहेत भाऊराव पाटील गोरेगावकर आणि रामदास पाटील म्हणजे रामदास पाटील सुमठाणकर हे देखील बंडखोर आहेत, कारण यांच्यामध्ये देखील चुरशीची लढत आहे.
हम्म
सर्वाधिक जास्त महत्वाचा मतदारसंघ मानला जातो तो कळमनुरी मतदारसंघ, कारण हा मतदारसंघामध्ये अतिशय अनेक मोठे प्रश्न आहेत, कारण रोजगार जे आहेत अनेकांना स्थलांतरित व्हावं लागतं, कारण त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न या मतदारसंघामध्ये आहे. आणि संतोष बांगर जे आहे अतिशय संत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहे, त्यामुळे संपूर्ण राज्याचं जे लक्ष लागलेलं या मतदारसंघामध्ये आहे. कारण ठाकरेची shivsena विरुद्ध शिंदेची shivsena, ठाकरेच्या शिवसेनेकडून डॉक्टर संतोष टारफे हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेकडून.
बरोबर आहे. आणि त्यामुळे निष्ठेचा, गद्दारीचा मुद्दा सुद्धा या निवडणुकीमध्ये आहे जो आपल्याला प्रामुख्याने दिसतोय. आणि तो थेट